डीमार्ट ते सांजा रोडच्या पुढे बेंबळी रोडपर्यंत पाहणी केली. कचरा डेपोच्या पुढे इथपर्यंत खराब खराब रीतीचं काम करण्यात आलेलं आहे. डीमार्ट ते कचरा डेपो एरिया गणेशनगर का सहज पाहणी केली रस्त्याची. त्याच्यानंतर साईडला नालीचं काम केलेलं आहे. पूर्ण टोटल निष्क्रिय दर्जाचं काम केलेलं आहे. काही ठिकाणं तर स्टीलऐवजी लाकडं वापरलेत का काही ते. आणि हा खड्डा, आता ह्या खड्ड्यामधून काय पास झाले देव जाणे. बहुतेक टक्केवारी पास झाली काही की.
बोगस कामाचं कोण टक्केवारी खाली कोण.
ज्या कर्मचाऱ्यांनी हे काम केलेलं आहे पुलाचे, त्यांनी याच्यामध्ये लाकडं भरलेत का स्टील वापरलं हे उकरून बघण्याची आवश्यकता आहे. एक दोन लाकडं, तीन लाकडं, याला वरती एवढी मोठी भेग पडली. हा भोंगीर नेमकं हे असं कशासाठी? नालीला एवढी मोठी चिर पडली आणि काम सुरू आहे. काम पूर्ण झालेलं नाही, काम सुरू आहे. तशा तरी अशा प्रकारे काम चालू आहे. एकदम निकृष्ट दर्जाचे. यांना टेंडर कोण देतं हेच विचार करायला पाहिजे. कॉन्क्रीट मजबूतीकरण केलेलं नसल्यामुळे खाली गवत उगवलेलं आहे. या जमिनीवरील भेगा पूर्ण एकदम निकृष्ट दर्जाचे काम केलेलं आहे.
जाळी सात धर आहे सगळी. फक्त ठेवलं म्हणा, ठेवलं. ह्या का हे ह्या का आट्याचेच केलेलं नाही त्याला, कसं टिकायचं काम?